सुस्वागतम, नमस्कार आणि धन्यवाद. रंगदेवता आणि स्थानदेवतेला प्रथमतः विनम्र अभिवादन करतोय. आई मुंबादेवी आणि सिद्धिविनायकाच्या कृपाआशीर्वादानं पावन झालेली ही मुंबई नगरी आणि या भांडूप गावामध्ये बघा, सालाबादप्रमाणे याही वर्षी भारतीय जनता पार्टी आणि हिरू नारायण फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य दिव्य असं का आगरी कोकणी आणि कोकण महोत्सव साजरा होतोय. आणि त्यानिमित्त आम्हा दोन बुवांना या ठिकाणी डबलबारी भजन करण्याची जी संधी या मंडळाने आम्हाला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल सन्माननीय नगरसेविका सारिकाताई पवार मॅडम, तसेच बघा विधानसभा अध्यक्ष मंगेशजी पवार साहेब, तसेच बघा अनिकेत घाटगे साहेब यांचे मनपूर्वक आभार मानतोय.
मी प्रथमतः माझी ओळख करून देतोय. मी बुवा सतीश सीताराम कार्लेकर. माझं गाव मुक्काम पोस्ट फणसगाव, तालुका देवगड आणि जिल्हा सिंधुदुर्ग. मला आज पकवासात करतायत ते सन्माननीय पार्थ वेद्रुक, तसेच बघा आणि कोरस मंडळी. आणि बघा आज मला प्रतिस्पर्धी बुवा म्हणून जे लाभलेत ते सन्माननीय बुवा उदय पारकर, त्यांना पकवासात करतायत आमचे मित्र साई गावडे, तसेच त्यांची कोरस मंडळी. सर्वांचे आभार मानतोय. तसेच या ठिकाणी बघा यूट्यूब चॅनल लाईव्हसाठी गजर भजन कीर्तनाचा सन्माननीय महेश गावडे साहेब आलेत. तसेच बघा चंद्रकांत रासम साहेब हे सुद्धा या ठिकाणी आलेत, त्यांचे देखील मी माझ्या मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतोय. बघा कोकण महोत्सव मधला या ठिकाणी भजनप्रेमी, नाट्यप्रेमी, शक्तितुरा दशावतार प्रेमी हे सर्व या ठिकाणी येत असतात. कोणाचं नाव चुकून राहिलं असेल तर मला माफ करा. या सर्वांचे आभार मानतोय. संपूर्ण जगताचे आराध्य दैवत गणपती गजाननाला वंदन करून महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस परस्त्री माते समान मानणारे ब्राह्मण प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुद्रा करून, धर्मवीर धर्मरक्षक संभाजी महाराजांना मानाचा मुद्रा करून, माझी गुरु माऊली प्रमोद हरिहर बुवांचा आशीर्वाद घेऊन, विद्येची देवता सरस्वती मातेला वंदन करून, माझे ग्रामदैवत श्री रवळनाथ विठ्ठला देवीच्या चरणाशी नतमस्तक होऊन, बघा येथे जमलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांच्या बुवांच्या देखील आणि तुम्हा सर्वांच्या मातृपितृ देवतांना वंदन करून मी माझ्या डबल बारी भजनाला सुरुवात करतो. जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र. बघा नवरंग असतात, नवरात्रीचे नवरंग असतात, इंद्रधनुचे 7 रंग असतात, होळीचे अनेक रंग असतात, पण ज्या रंगाने आपलं आयुष्य सुंदर होतं तो म्हणजे पांडुरंग, तो म्हणजे पांडुरंग. बघा सुरुवातीला भजन रूपाने सुरुवात करतोय. धन्यवाद.
आ आ आ आ देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी. तेने मुक्तीचारी साधिल्या, तेने मुक्तीचारी साधिल्या, साधिल्या. देवाची द्वारी उभा ओंकार हे रूप सर्वांचे जाणावे. ओंकार हे रूप सर्वांचे जाणावे. येथून पहावे वेदशास्त्रे. नमन करावे कुलदैवतासी. नमन करावे कुलदैवतासी. माता पितरांसी सर्व भावे. मस्तक ठेवावे संतांची चरणी.
मस्तक ठेवावे संतांची चरणी. सदा वसो वाणी शिवनामे. शिवनामे शिवनामे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. पुंडलिक वरदा श्री पंढरीनाथ श्री. भजन म्हटल्यावर थोडी चिकळ काढूची लागता हो. कसा चिडकोर बुवा एक नंबर. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं एक नंबर चिडकोर बुवा म्हणजे उदय पारकर बुवा. तसा माझा त्याच्याशी काही जास्त होत नाही, कारण का मीच जास्त ते काय बोलत नाही, कारण आपण कशा घाणीत दगड मारून घाण अंगावर उडून घ्यायची. बुवा राग नाही ना? राग नसावा, लोभ असावा. I love you बुवा, I love you. हा तू का चिडकोरा सांगतो काय झाला? त्या दिवशी एका हॉटेलात गेलो, हॉटेलात गेलो आणि वेटरला सांगता, वेटर म्हणता तुझ्याकडे गरम काय हा? वेटर म्हणता आता जो वडे काढलेले आहेत देव. तो म्हणता नाही नाही नाही, म्हणता त्याच्यापेक्षा गरम काय हा? तो म्हणता नाही त्याच्यापेक्षा गरम म्हणता उसळ हा. तो म्हणता नाही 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 त्याच्यापेक्षा गरम काय हा? तो म्हणता त्याच्यापेक्षा गरम म्हणता भजी काढलेली हा. तो नाही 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 म्हणता त्याच्यापेक्षा गरम काय हा? वेटर आधीच वैतागलेलो होतो हो. त्यानं हाणला आणि तवून याच्या डोक्यावर ठेवला. त्यापासून जरा काय बोलला की लगेच लाल होता. बुवा थोडी चिकळ काढले चालत ना. हा तसं पोचलेलं बुवा यो. त्याशी काय आला ट्रिपल सीट दोघं मित्र जातो ट्रिपल सीट तिघे जण, आणि पोलिसांनी अडवला नाही, पोलिसांनी अडवला नाही आणि म्हणतात ट्रिपल सीट तुमका अलाउड नाही, असं कसं जातास तुम्ही, लायसन दाखव. लायसन पण याच्याकडे नाही. पोलिसांनी दोन कानाखाली याच्यात दिला नाही, दोन कानाखाली दिला नाही. आणि काय केला नाही बघा, म्हणतो 200 रुपये फाईन मारला नाही. त्याबरोबर ह्याला गप 500 रुपये काढला आणि त्या पोलिसांच्या हातात दिला. 500 रुपये बघितल्यावर पोलीस म्हणतात अरे मी तर 200 रुपये फाईन मारलोय, मग 500 रुपये का दिलंस?
तेव्हा आमचे बुवा काय म्हणतात, तुम्ही माझ्या दोन कानाखाली मारलास ना, तशी माझ्या पाठीमागे दोन बसलेत ना, त्यांच्या पण दोन कानाखाली मारा म्हणता. कारण का मी म्हणता एकटं जर मार खाऊन घरात गेलोय तर म्हणता माझे हे गावभर बोबाबोंब करतील, पण म्हणता आता तिघांनी पण मार खालो ना की मग म्हणता कोण कोणाला सांगणार नाही, तेरी भी चूप और मेरी भी चूप, असं पोचलेलं बुवा यो. सुरुवातीला भजन रूपाने भजनाकडे वळतोय, थोडंसं मनोरंजन केलं. बुवा काय राग नसावा, लोभ असावा. रे म म प प ध प ध म प ध प ध म प ग म रे नी सा रे म रे सा नी सा रे म प नी सा सा नी ध प म प ध प म प ग म रे नी सा रे म रे सा नी सा रे म प नी प नी सा. सा नी ध प म प सा नी ध प म प जय जय राम कृष्ण हरी. सा नी ध प म प सा नी ध प म प जय जय राम कृष्ण हरी. सा नी ध प म प सा नी ध प म प जय जय राम कृष्ण हरी. ग म रे सा नी सा ग म रे सा नी सा राजा राम कृष्ण हरी. ग म रे सा नी सा ग म रे सा नी सा राजा राम कृष्ण हरी. रे म रे सा नी सा रे म प नी ध प सावळे राम कृष्ण हरी. रे म रे सा नी सा रे म प नी ध प सावळे राम कृष्ण हरी. रे म रे सा नी सा रे म प नी ध प सावळे राम कृष्ण हरी रे मरे सानी सा रे म प नि द प सावळे राम कृष्ण हरी. गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी. रे मरे सनी सा रे म प नि ध प सावळे राम कृष्ण हरी रे मरे सनी सा रे म प नि ध प सावळे राम कृष्ण हरी. सानी ध म म प सानी ध म म प जय जय राम. सानी ध प म प सानी ध प म प जय जय राम. सानी ध प म प सानी ध प म प जय जय राम. जय जय राम, जय जय राम. जेव्हा रुक्मिणी रुसली आणि पंढरपुरात येऊन बसली, पांडुरंग शोधत शोधत आले रुक्मिणीला. पांडुरंग ज्यावेळी पंढरपुरात आले त्यावेळी त्याने पाहिलं की पुंडलिक आपल्या आई वडिलांची सेवा करत होता. त्यावेळी त्यांनी पांडुरंगाने पुंडलिकाला निरोप दिला की मला भेटायला ये. तेव्हा पुंडलिकाने काय केलं, एक वीट भिरकावली आणि सांगितलं, मी माझ्या आई वडिलांची सेवा करून येतोय, तोपर्यंत तुम्ही या विटेवरती उभा राहा. आणि त्यापासून बघा पांडुरंग त्या विटेवर अखंड उभा आहे. हे सांगायचं तात्पर्य एवढंच की आपल्या आई वडिलांची सेवा करा. कारण बघा पूर्वीच्या काळात एका आईला 10-10 मुलं असायची. पूर्वीच्या काळात एका आईला 10-10 मुलं असायची. पण बघा आताच्या काळात बघा एका आईला जरी 10 मुलं असली तरी ती आपल्या आई वडिलांना सांभाळत नाही. ही आताची शोकांतिका आहे बघा. पण आपला पंढरपूरचा वारकरी आणि कोकणातला शेतकरी आपल्या आई वडिलांना कधीच वृद्धाश्रमात पाठवणार नाही. पण आता सध्या मुंबईची काय गत आहे की आई बाबा वृद्धाश्रमात आणि गाडीतून कोण फिरवणार, गाडीतून कोण फिरवणार तर कुत्रा फिरवणार, अशी मुंबईची गत आहे आता सध्याची. त्यामुळे बघा सांगायचं तात्पर्य एवढाच की आपल्या आई वडिलांची सेवा करा, कारण आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. बघा ठेच लागता पायी, ठेच लागता पायी वेदना होते तिच्या हृदयी, ठेच लागता पायी वेदना होते तिच्या हृदयी, आणि 33 कोटी देवांमध्ये श्रेष्ठ मला माझी आई, श्रेष्ठ मला माझी आई, श्रेष्ठ मला माझी आई.
बघा, कदमबुवा नेहमी भजनात सांगायचे की काय, एका प्रेयसीने आपल्या आपल्या प्रियकराकडून आईचं काळीज मागून घेतलं आणि काय झालं बघा, शेवटी आईच ती ती बोलली आपल्या मुलाला की माझं काळीज देऊन तू जर सुखी होणार असशील तर माझं काळीज पण घे. झालं बाबा, त्याने काळीज घेतलं आणि धावत धावत निघाला. धावतोय धावतोय, धावताना एका दगडाला ठेच लागून पडला आणि काळीज एकीकडे आणि तो एकीकडे. आणि त्या दगडातून पण आवाज आला, बाळ तुला लागलं का रे? हेच ते आईचे माया. म्हणून सांगतोय बघा, आपले आई बाबा श्रेष्ठ आहे. आपला बाप बघा स्वतः 2 रुपयाच्या ब्लेडने दाढी करणार, पण आपल्या मुलांना चांगल्या पार्लरमध्ये दाढी करायला पाठवणार. स्वतः फाटकी बनियन घालणार, पण आपल्या मुलांना चांगले मॉलमधले कपडे घालणार. बघा, स्वतः साधा बटनाचा दोन दोन बटणं तुटलेली, 4 बटणं तुटलेली नोकियाचा मोबाईल वापरणार, पण बघा आपल्या मुलांना चांगला आयफोन, चांगला स्मार्टफोन घेऊन जाणार. अशी असतात आपल्या बापाची माया. सांगायचं तात्पर्य एवढाच की आपल्या आई वडिलांची सेवा करा. रुपावलीकडे वळतोय, जास्त वेळ काढणार नाही, कारण बुवांना पण टाइम पाहिजे, कारण मुंबईत वेळेचं बंधन आहे. रुपावली घेतोय. पदनी रे सा ग रे सा रे नि सा नि ध प, पदनी धनी ध प ग रे ग रे सा, सारे ग रे सारे ग प ग प ध प ग रे ग रे सा, सारे ग रे सारे ग प ध प पदनी रे सा. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया तुळशी हार गळा असे पितांबर, आवडे निरंतर घेची ध्यान, आवडे निरंतर तुळशी हार गळा असे पितांबर, मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी. कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित. करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया, तुळसी हार गळा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका आ आ आ सारे गप गप धप गरे गरे सारे गरे सारे गप धप पद नि रे सा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने. करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया, तुळसी हार गळा. कासे पितांबर, कासे पितांबर, कासे पितांबर. धन्यवाद.